विचारा, जर तुमच्यासमोर संपूर्ण जगाची संपत्ती आणि कीर्ती ठेवली गेली तर तुम्ही काय निवडाल? येशू ख्रिस्तालाही हा प्रकारच्या आव्हानाला सामोरे जावे लागले होते. मत्ती अध्याय चार वचन दहा. तेव्हा येशूने त्याला सांगितले, हे शैतान, दूर जा, कारण लिहिले आहे, तू तुझ्या परमेश्वराला प्रणाम कर आणि फक्त त्याचीच उपासना कर. हे वचन आपल्याला शिकवते की शैतान नेहमीच आपल्याला दुनियेच्या गोष्टींनी मोहात टाकण्याचा प्रयत्न करतो, पैसा, शक्ती, कीर्ती. पण येशूने दाखवले की खरी ताकद फक्त परमेश्वराची उपासना आणि त्याच्या सेवेत आहे. जेव्हा आपण परमेश्वराला प्राधान्य देतो तेव्हा शैतानाचा कोणताही प्रलोभन आपल्याला पाडू शकत नाही. म्हणून आपणही ठाम निर्णय घेऊ की आपली उपासना आणि सेवा फक्त प्रभू परमेश्वरासाठीच असेल. हीच आपली खरी विजय आहे.